नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
विरोधकांनी श्री दत्तची निवडणूक बिनविरोध करावी, राज्यमंत्री तथा आमदार प्रकाश आवाडे यांचं विरोधकांना आवाहन. संस्था निर्माण करायला वेळ लागतो, पण मोडायला वेळ लागत नाही. संस्था जन्माला घालून ती वाढवणं हे खूपच आव्हानात्मक बनलंय. अशा परिस्थितीत श्री दत्त कारखाना अतिशय चांगला आणि सुरळीत सुरू आहे. त्यामुळे माझी विरोधकांना नम्र विनंती आहे की त्यांनी दत्तची निवडणूक बिनविरोध करावी, असं आवाहन माजी राज्यमंत्री तथा आमदार प्रकाश आवाडे यांनी केलं. इचलकरंजी इथं झालेल्या संवाद सभेत ते अध्यक्षस्थानावरून बोलत होते. प्रकाश आवाडे पुढं म्हणाले की विकासाची भूमिका घेऊन सहकारी संस्था निर्माण करण्याची ईर्ष्या घेऊन कामं झाली. त्या संस्था जीव ओतून जिव्हाळा लावून वाढवल्या. याचा फायदा शेतकऱ्यांना झाला, त्यांची प्रगती झाली. श्री दत्त कारखान्याने शेतकरी सभासदांचे हित घेऊन काम केलं. विचारांमध्ये मतभेद असू शकतात, पण मनभेद नाहीत. त्यामुळे कारखाना चांगला चालला आहे हे मान्यच करावं लागेल. कारखाने ही सहकार मंदिरे, उद्योग मंदिरे असून सहकारातून समृद्धी येते. त्यामुळे सहकारी संस्था जगवणं आवश्यक आहे. याचा विचार करून विरोधकांनी ही निवडणूक बिनविरोध करावी. उत्तम आवाडे म्हणाले की परिसराचा विकास हा सहकार्यामुळे झाला असून त्याची गोड फळं आपण चाखत आहोत. दत्त कारखान्यानं शेतकऱ्यांसाठी प्रचंड मोठं काम केलंय. कुणीही उठून विरोध करणं चुकीचं आहे. विरोध करणाऱ्यांना त्यांची जागा दाखवून देण्याची जबाबदारी आम्ही घेऊन गणपतराव पाटील यांना निवडून आणू. संजय गुरव यांनी सूत्रसंचालन केलं. आभार महेश परीट यांनी मानले. यड्राव येथे धोंडोजीराव नाईक निंबाळकर, केशव क्षीरसागर, श्रीकांत निर्मळ, भाऊसो कोळी, विजयकुमार पाटील, राजगोंडा पाटील, जयकुमार पाटील, वैभव उदगावे आदी शेतकरी सभासद उपस्थित होते.
ज्याने ज्याने गैरसमजानं भरले असतील, काही नाराजीनं भरले असतील, आमच्यासारख्याच्या चुका गणपतरावांच्यावर लादून भरले असतील, काही कारणानं भरले असतील.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.